कोथरूडमधील सीतान्नपूर्णा सोसायटीमध्ये ड्रेनेजचं पाणी शिरलंय. ड्रेनेज पाईपलाईनचं काम चुकीचं झालंय आणि त्यामुळे हे पाणी थेट सोसायटीत शिरलं. हे दृश्य आपण बघतोय सोसायटीच्या आवारातली. मुसळधार पावसामुळे नाला तुंबलाय आणि त्यामुळे हे पाणी थेट सोसायटीत शिरलेलं आहे. ड्रेनेजचं सगळं घाण पाणी आहे. ड्रेनेजचं कामच चुकीचं झालं आणि त्यामुळे हे पाणी थेट रहिवासी इमारतीच्या परिसरात शिरलेलं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आता इथल्या नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे? स्थानिक प्रशासनानं दखल घेतली आहे का? त्यांना कुठली मदत नागरिकांना होती आहे का या बाबतीत?
पुण्यातल्या कोथरूड परिसरात सध्या आपण आहोत आणि या सोसायटीच्या पार्किंगमधली जर आपण ही दृश्य बघितली तर ड्रेनेजचं जे संपूर्ण घाण पाणी आहे हे या पार्किंगमध्ये शिरलेलं आहे. जी वर जाण्यासाठीची वाट आहे त्या सगळ्या वाटेवरती अर्थात खाली जी दुकानं आहेत या सगळ्या भागामध्ये ड्रेनेजचं जे घाण पाणी आहे ते कशा पद्धतीनं या सोसायटीच्या पार्किंगमध्ये शिरले ते आपल्याला बघायला मिळते. जे आतमध्ये दुकान आहे, शटर आहे, त्याही दुकानात आपल्याला ड्रेनेजचं हे सगळं पाणी गेल्याचं दिसतंय. आत पार्किंगमध्ये एक दुचाकी देखील आपल्याला दिसते आहे, जी दुचाकी या पाण्यात अक्षरशः बुडून गेलेली आहे. पार्किंगमध्ये जे विजेचे मीटर्स आहेत तिथपर्यंत हे पाणी लागते आणि जवळपास या एका बिल्डिंगमध्ये पंधरा कुटुंब राहतात. पलीकडे एक बिल्डिंग आहे, त्याही बिल्डिंगमध्ये पंधरा कुटुंब राहतात. असा इथल्या स्थानिक नागरिकांना मोठा त्रास जो आहे तो पावसाळ्यापूर्वीची जी कामं आहेत ती नीटशी न झाल्यामुळे सहन करावा लागतोय. आपण बघतोय की हा संपूर्ण सोसायटीचा पार्किंगचा जो भाग आहे तो जलमय या ठिकाणी झालेला आहे. काही स्थानिक नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नेमक्या अडचणींना सामोरं जावं लागतं,
अ, पहिली गोष्ट म्हणजे Pune महानगरपालिका म्हणजे कुंभकर्ण झालेलं आहे. जोपर्यंत त्यांच्या कानापाशी आपण काही वाजवत नाही, काही करत नाही, तोपर्यंत ते जागे होत नाही. आज तुम्ही बघू शकता पूर्ण दोन सोसायट्या बिल्ड पाण्याखाली गेलेले आहेत. जलसमाधी घ्यायचा का लोकांनी? आज ह्यांना वर्षभरापासून या त्रास अ, झालेला आहे. आज एक महिना झाला त्या बिल्डिंगमध्ये पाणी आहे, तरी प्रशासन काहीच अ, हालचाली करत नाहीये. एक ठोस उपाययोजना यांनी केली पाहिजे. आज अ, डास इथे वाढतील, रोगराई वाढेल, कचरा इथे वाढतोय. ह्यांना विचारायला गेलं तर एकमेकांवर हे Pune महानगरपालिकेचे अधिकारी ढकलतायत की बाबा हे करा ते करा.
काय काय त्रासाला तुम्हाला सामोरं जावं लागतंय स्थानिक म्हणून, काय अडचणी आहेत,
तसं अडचणी भरपूर आहेत, पण त्यातल्या त्यात मेन आपण ठळक अडचणी जर म्हटल्या तर आता आम्हाला घरात प्यायला पाणी नाही आहे, वापरायला पाणी नाही, कारण जी खालची जमिनीची जमिनीच्या लेवलला असलेली पाण्याची टाकी आहे ती खाली गेली आहे. वर काय इकडे पाणी चढत नाही आहे. लाईटचा प्रॉब्लेम आला आहे, मीटरचे इथपर्यंत पाणी आलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला कंपल्सरी लाईट्स बंद ठेवायला लागतात. आणि आता ऑफिसला जायची अडचण आली, कमरे एवढं पाणी असल्यामुळे आम्हाला जाणं येणं सगळ्या गोष्टी बंद, काही काहीच करू शकत नाही. या सगळ्या मुख्य अडचणी आहेत.
काय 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 लोक राहतात, काही गर्भवती महिला देखील वर आहेत, त्यांची अडचण असं समजतं.
या ठिकाणी जवळपास पंधरा कुटुंब राहिला आहेत, आठ दुकानं आहेत आणि सर्वांना खाली येण्याचं सुद्धा अवघड एवढं झालेलं आहे की चार ते पाच फुटापर्यंत पाणी आहे आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ एक महिना झाला पाणी हे साचतंय. पाणी कमी झालं तर परत पावसाचं पाणी परत येतं. ड्रेनेज लाईन जी आहे ती चुकीच्या पद्धतीची टाकली गेलेली आहे, त्यामुळे ड्रेनेज लाईनचं घाण पाणी जे आहे, सांडपाणी, ते सर्व हे आमच्या ह्याच्यामध्ये येते. त्याच्यामुळं डेंग्यूची साथ, आत्ताची कोरोनाची साथ सुद्धा चालू आहे, त्याच्यामुळं अजून रोगराई वाढण्याची शक्यता आहे. ह्याच्यावरती महानगरपालिकेने तातडीने ठोस उपाययोजना काहीतरी केली पाहिजे.
काही मिळते का मदत महानगरपालिकेकडून, अधिकाऱ्यांकडून काही उत्तर मिळते?
काय उत्तरच मिळत नाही आहे. कारण काय झालं आहे की त्यांना विचारलं तर त्यांना डिझाईनच माहिती नाही आहे कुठलं किंवा कुठनं पाईपलाईन जात आहेत, काय होत आहेत किंवा ड्रेनेज लाईन कुठनं कशी गेली आहे, काहीच क कळत नाही आहे. याच्यावर आम्ही काय करणार ना. आणि आता हे तीन तीन चार चार दिवस किंवा पाच पाच दिवस, आता किती दिवस पाणी झालं, जवळजवळ महिनाभर हे चाललेले हे सगळ्या गोष्टी. आज वरती गर्भवती महिला आहेत किंवा तिथं आमचे आजारी लोक आहेत, त्यांना कसं त्यांना येण्याचा प्रॉब्लेम कसं, म्हणजे त्यांना खाली येतं पण नाही, नाही येत नाही.
येण्या जाण्याचं
अशा कंडिशनमध्ये काय करायचं आम्ही, हा आम्हाला समजत नाही आता काय, म्हणजे हे कधी होणार आणि कशा पद्धतीने होणार काहीच समजत नाही.
जी
काय पाठपुरावा केला होता?
पाठपुरावा म्हणजे आमचे सगळे लोक त्यांना पाठपुरावा करतात. ॲक्च्युली मी नाही केलं, पण बाकीच्या लोकांना करतातच आहेत ते. पण आज.
अगदी ज्ञानेश्वर, आणि त्याच्यामुळे सातत्यानं आता या सगळ्या ज्या नागरिकांचं म्हणणं आहे की अनेक अडचणी त्यांच्यासमोर सध्या आहेत आणि अपेक्षा आहे की महापालिकेनं याच्यामध्ये मदत करावी, लवकरात लवकर ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा ठेवूया. धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्यासाठी.